नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता कलाच्या डिझाईन अद्वैत स्वीकारेल का आणि कला अद्वैतला डिझाईन देण्यासाठी तयार होईल का, हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की कला ही चांदेकरांच्या ऑफिसमध्ये ज्वेलरी डिझाईनचं काम करत असते, परंतु सगळ्यांच्या नकळतपणे करत असते. परंतु आता हे सत्य रोहिणी आत्याने सर्वांच्या समोर आणलेलं असतं. आता सरोज मॅडमनाही हे सत्य समजलेलं असतं. अद्वैत, सरोज मॅडम या सगळ्यांना हे सत्य समजल्यानंतर आता अद्वैतला मात्र कलाचा खूप राग येतो. आता अद्वैत घरी येऊन कलाला जाब विचारत म्हणतो की या डिझाईन कोणी बनवल्या आहेत? तर आता कला ही खरं बोलत म्हणते की ह्या सगळ्या डिझाईन मीच बनवल्या आहेत. तर आता अद्वैत कलाला म्हणतो, म्हणजे हे सगळं काही तू आमच्या नकळत आणि आम्हाला फसवून करत होतीस ना? तर मात्र कला ही शांतच होते. तर आता अद्वैत कलाला म्हणतो की या सगळ्याची शिक्षा तुला तर मिळणारच आहे. आता ह्या सगळ्याची शिक्षा एकच की तू यापुढे ह्या ज्वेलरी डिझाईनचं काम करायचं नाही. तर आता कला ही अद्वैतला उत्तर देत म्हणते की माझ्या डिझाईनचं काम मी करणारच आहे, मग त्या डिझाईन तुला घ्यायच्या आहेत की नाही हे तुझं तू ठरव, परंतु मी माझं काम बंद करणार नाही. तर आता अद्वैता कलाला विचारतो, परंतु मी जर डिझाईन तुझ्याजवळून घेतल्याच नाहीत तर मग डिझाईन बनवून तू काय करणार आहेस? तर कला म्हणते, ठीक आहे, तुला जर घ्यायचे नसतील तर तू नको घेऊस, कारण माझ्या डिझाईन फुकट जाणार नाहीत, मी बनवून ठेवेन आणि कधी ना कधी मला उपयोगात येतील, परंतु तुला घ्यायचं की नाही हे तुझं मत आहे, त्यावर तुला जे करायचं आहे ते कर, मी तुला काही बोलणार नाही, परंतु माझ्या कामात तू अडथळा आणू शकत नाही. आता आबा हे कलाच्या बाजूने असतात. तर त्यानंतर अद्वैत खूप चिडलेला असतो आणि म्हणूनच आबा हे अद्वैतची समजूत घालतात. तर अद्वैत म्हणतो, आबा किती खोटारडी मुलगी आहे पाहिलात ना तुम्ही, म्हणूनच मी म्हणत होतो की या मुलीसोबत संसार करणं मला अवघड आहे आणि म्हणूनच या मुलीसोबत मला लग्नही करायचं नव्हतं, परंतु तुमच्या शब्दाखातर मी तिच्याशी लग्न केलं आहे. तर आबा हे अद्वैतला म्हणतात, अद्वैत मला एक सांग, आता कलाने यामध्ये काय चूक केली आहे? तर अद्वैत म्हणतो, परंतु आबा हे सगळं काही कलाने चुकीचंच केलं आहे ना, कारण घरातल्यांच्या नकळतपणे आणि आम्हा सगळ्यांना फसवून तिने त्या डिझाईन बनवल्या आहेत. तर आता आबा हे अद्वैतला म्हणतात, अद्वैत एक गोष्ट लक्षात ठेव, कलाने जे काही केलं आहे ते आपल्या कुटुंबासाठी केलं आहे, आपल्या पिढीसाठी केलं आहे, हे तर तुला माहीत आहे ना? अद्वैत म्हणतो, परंतु जे केलं आहे ते लपून केलं आहे, हे सत्य तर नाकारता येत नाही ना? तर आबा म्हणतात, चूक जर लपून केलेली असेल परंतु ती जर घराच्या भल्यासाठी असेल, आपल्या पिढीच्या भल्यासाठी असेल, तर मग तिची काय चूक आहे यामध्ये? एक गोष्ट विसरून चालणार नाही अद्वैत, तूच तर मला म्हणाला होतास ना की स्वामीनाथन यांना आपल्या डिझाईन आवडल्या नाही आहेत आणि म्हणूनच स्वामीनाथन आपल्यासोबत डील करायला तयार नाहीत. तर अद्वैत म्हणतो की हो. तर त्यानंतर आबा हे अद्वैतला विचारतात, मग मला सांग स्वामीनाथन हे डील करण्यासाठी केव्हा तयार झाले? तर आता अद्वैत आबांना म्हणतो की स्वामीनाथन हे डील करण्यासाठी तेव्हाच तयार झाले जेव्हा सानिकाची मैत्रीण म्हणजेच कला खरे हिने डिझाईन दिल्या होत्या, तेव्हाच स्वामीनाथांनी आपल्यासोबत डील फायनल केलं होतं.
तर आबा म्हणतात, मग आता मला सांग, जर स्वामीनाथन यांचं डील आपल्याला कोणामुळे मिळालं आहे? फक्त कलाच्या डिझाईनमुळे. कलामुळेच आपल्याला स्वामीनाथन यांचं एवढं मोठं डील मिळालं आहे हे विसरून चालणार नाही अद्वैत. तर अद्वैत म्हणतो, परंतु आजोबा मग हे सगळं काही तिने सत्य का लपवलं आहे? आबा म्हणतात, ते सत्य तिने का लपवलं हे मला नाही माहीत, परंतु तिने जे केलं आहे ते चुकीचंही नाही आहे, त्यामुळे तिला पूर्णपणे चुकीची ठरवता येत नाही. कला ही चुकीची नाही हे अद्वैतला कळत असतं, परंतु अद्वैत मान्य करायला तयार नसतो आणि तो आबांना म्हणतो, आबा ठीक आहे, तुम्ही जे काही सांगत आहात ते मला पटत आहे, परंतु मी कलाची शिक्षा कमी करणार नाही. तर आबा म्हणतात, ठीक आहेत, तुला जर तिला शिक्षा द्यायची आहे ना मग तू दे, परंतु आज तू जी चूक करत आहेस त्याची जाणीव तुला एक ना एक दिवस होणार आहे. कारण मी तुला समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु तुला जर समजून घ्यायचंच नसेल तर मी आता काहीच बोलू शकत नाही. तर आता अद्वैत रागानेच रूममध्ये येतो आणि कलाजवळ येत म्हणतो की हे सगळं काही तू मुद्दामहून केलंयस ना? तुला काय वाटलं हे सत्य तू किती दिवस लपवून ठेवणार आहेस आणि हे सत्य आम्हाला कधीच कळणार नाही, परंतु आज पुराव्यानिशी आम्ही तुला पकडलं आहे. तर कला म्हणते, या गोष्टीला मी घाबरत नाही, कारण मी चुकीचं काहीही केलं नाही आणि असा कोणता गुन्हा केला नाही आहे की ज्यामुळे तू मला शिक्षा करावीस, परंतु तू जी काही आज शिक्षा केली आहेस ती मला मान्य आहे. तर अद्वैत कलावर खूप चिडलेला असतो. आता अद्वैत कलाशी काही न बोलता तिथून रागानेच निघून जातो. तर आता अद्वैतला स्वामीनाथन यांचा फोन येतो. तर स्वामीनाथन अद्वैतला म्हणतात की आता तुमच्यासोबत मला अजून एक डील करायचं आहे आणि त्यासाठीच मला अर्जंट काही डिझाईन हवे आहेत, तुम्ही डिझाईन पाठवा आणि मग त्या डिझाईन सिलेक्ट करेन आणि मगच मी डील करण्याचा विचार करेन. आता अद्वैता स्वामीनाथन यांना म्हणतो ठीक आहे. तर त्यानंतर अद्वैता सानिकाला फोन करतो आणि सानिकाला म्हणतो, सानिका अर्जंट काही डिझाईन बनवून हव्या आहेत, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव सानिका, ज्या डिझाईन बनवून देणार आहेस त्या तूच बनवायचे आहेस, इतर कोणाजवळून जर तू डिझाईन घेतल्यास तर मात्र तुझी नोकरी जाईल. सानिका म्हणते ठीक आहे. आता सानिका काही डिझाईन बनवते आणि अद्वैतला सेंड करते. आता अद्वैत त्या लगेच डिझाईनची फाईल स्वामीनाथन यांना पाठवतो, परंतु स्वामीनाथन यांचा लगेच अद्वैतला फोन येतो आणि अद्वैतला ते म्हणू लागतात, अद्वैत चांदेकर, तुम्ही ज्या काही डिझाईन पाठवल्या आहेत त्या खूप जुन्या आहेत आणि त्या डिझाईन आता कालबाह्यही झाल्या आहेत, त्यामुळे त्या डिझाईन मला मान्य नाही. तुम्ही ज्या आता डिझाईन पाठवल्या आहेत त्या मार्केटमध्ये चालणारही नाहीत. परंतु अद्वैत चांदेकर, तुम्ही यापूर्वी खूप छान डिझाईन मला पाठवल्या होत्या आणि म्हणूनच मी तुमच्याशी डील करायला तयार झालो होतो आणि आता तशाच डिझाईन मला हव्या आहेत. तशा जर डिझाईन मला मिळत असतील तरच मी तुमच्यासोबत डील करेन. तर आता अद्वैता स्वामीनाथन यांना म्हणतो, परंतु प्लीज माझं ऐकून घ्या. स्वामीनाथन म्हणतात, माझा निर्णय फायनल आहे, नाहीतर मी इतर कोणासोबतही डील करू शकतो. अशा फालतू किंवा साध्या डिझाईन मला चालणार नाही. यापूर्वी ज्या डिझाईन तुम्ही मला दिल्या होत्या त्यामुळेच तर मार्केटमध्ये नाव टिकून राहिलं होतं, परंतु आता ज्या डिझाईन तुम्ही पाठवल्या आहेत त्यामुळे आपलं मार्केटमधील नाव धुळीस मिळण्यास वेळ लागणार नाही. आता मात्र अद्वैतचा नाईलाज होतो. अद्वैत विचार करू लागतो की मी काय करू, या खरेच्या डिझाईन घेऊ का, कारण जर मी हिच्या डिझाईन घेतल्या तरच मला हे डील फायनल होणार आहे.
तर आता अद्वैत विचार करतो आणि त्यानंतर सरोज मॅडमांना विचारण्यासाठी येतो आणि म्हणतो, आई खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, स्वामीनाथन आपल्यासोबत डील करायला तयार नाही आहेत. आता हे ऐकून सरोज मॅडमना धक्का बसतो. सरोज मॅडम विचारतात का? तर आता अद्वैता सरोज मॅडमना म्हणतो, कारण त्यांना जशा डिझाईन हव्या होत्या तशा प्रकारच्या डिझाईन आपल्याजवळ नाही आहेत आणि आपल्याजवळ तशा डिझाईन कोणीही बनवू शकत नाही, कारण त्यांना तशाच डिझाईन हव्या आहेत आणि त्यामध्ये कोणताही बदल झालेला त्यांना चालणार नाही. सरोज मॅडम म्हणतात ठीक आहे, आपण एखादी चांगली डिझायनर बघू आणि त्यांच्याजवळ नक्कीच चांगल्या डिझाईन घेऊ, आपल्याला खरे जाऊन डिझाईन घ्यायची काहीही गरज नाही. आता सरोज मॅडम वेगवेगळ्या डिझायनरला फोन करतात, परंतु कोणीही डिझायनर अर्जंट डिझाईन द्यायला तयार नसतात. तर काही डिझायनर तयार असतात, परंतु त्यांच्या डिझाईन स्वामीनाथन यांना आवडत नसतात आणि म्हणून स्वामीनाथन यांनी त्या डिझाईन रिजेक्ट केलेल्या असतात. आता स्वामीनाथन अद्वैतला म्हणतात, हे काय चाललं आहे, तुम्ही एवढ्या डिझाईन मला पाठवत आहात परंतु त्यातील एकही डिझाईन मला आवडत नाही आहे. ज्या पद्धतीने पहिल्या डिझाईन मिळत होत्या त्याच पद्धतीने मला डिझाईन का मिळत नाही आहेत? तशा जर मिळत नसतील तर मात्र हे डील होऊ शकत नाही आणि तुमच्याजवळ फक्त आजचा एकच दिवस चान्स आहे. जर आजच्या दिवसामध्ये तुम्ही जर मला डिझाईन नाही देऊ शकलात तर मात्र हे डील कॅन्सल. आता मात्र सरोज मॅडम आणि अद्वैतला काय करावं काहीच कळत नसतं. सरोज मॅडम समोर प्रश्न निर्माण होतो की जर आपण चांगला डिझायनर अपॉइंट केला तरच आपल्याला हे डील मिळू शकतं. तर अद्वैत म्हणतो की आता आपल्याजवळ कुठलाही पर्याय नाही आहे. तर सरोज मॅडम विचारतात म्हणजे? तर अद्वैत म्हणू लागतो, आई आपल्याजवळ आता एकच पर्याय आहे, त्या खरेच्या डिझाईन आपल्याला एक्सेप्ट करावेच लागतील. सरोज मॅडम म्हणतात परंतु? तर अद्वैत म्हणतो कारण आपल्याजवळ आता दुसरा कुठलाही पर्याय नाही, कारण खरेसारख्या डिझाईन दुसरा कोणीही बनवू शकत नाही, कारण ती एवढ्या छान डिझाईन बनवते हे आता आपल्याला मान्य करावंच लागेल. आता सरोज मॅडम म्हणतात अद्वैत पण हे माझ्या मनाला पटत नाही. अद्वैत म्हणतो, आई आपल्याला जर डील मिळवायचं असेल तर तिच्या डिझाईन आपल्याला घ्याव्याच लागतील आणि एक गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही, ती म्हणजे स्वामीनाथन यांचं एवढं मोठं डील तिने दिलेल्या डिझाईनमुळेच आपल्याला मिळालेलं होतं. तर त्यानंतर सरोज मॅडम म्हणतात म्हणजे अद्वैत आता तुला तिची मदत घ्यायची आहे का? अद्वैत म्हणतो नाही आई, असं नाही आहे, परंतु या अगोदर तिने मला डिझाईन बनवण्याबद्दल विचारलं होतं की मी तुला मदत करू का, परंतु त्यावेळी मी तिला नकार दिला होता आणि म्हणूनच तिने आपल्या नकळतपणे हे काम केलं आहे. तिला हे नकळतपणे करावं लागलं कारण त्याला सर्वस्वी जबाबदार मी आहे. सरोज मॅडम म्हणतात अद्वैत, तर अद्वैत म्हणतो की हो, खरं तर माझीच चूक आहे, कारण मला आता आठवतंय की तिने मला विचारलं होतं आणि मी तेव्हा नकार दिला होता, मग आता तिच्याजवळ दुसरा कुठलाच पर्याय नव्हता आणि म्हणूनच तिने त्या डिझाईन नकळतपणे बनवल्या. आता अद्वैता कलाच्या रूममध्ये येतो आणि कलाला म्हणतो मला डिझाईन हवे आहेत. तर कला म्हणते का? तर अद्वैत म्हणतो कारण मला स्वामीनाथन यांना डिझाईन द्यायचे आहेत. तर अद्वैतला कला म्हणू लागते परंतु तूच तर म्हणाला होतास ना की काम बंद कर, मग आता का तुला डिझाईन हवे आहेत? तर अद्वैत म्हणतो की माझी चूक झाली, परंतु मला खरंच डिझाईनची गरज आहे. तर कला म्हणते हो का, तुझी चूक तुझ्या आता लक्षात आली आहे का? परंतु चूक करताना तू विचार केला नव्हतास, कारण यामध्ये माझी काही चूक नसताना सुद्धा तू सर्वांच्या समोर मला घालून पाडून बोलला होतास, माझं बोलणंही ऐकून घ्यायला तयार नव्हतास आणि आता म्हणतोयस की डिझाईन हवे आहेत.
तर अद्वैत म्हणतो की आता तू मला बोलून दाखवणार आहेस का? तर कला म्हणते की तुला ऐकून घ्यावंच लागणार आहे, कारण सर्वांच्या समोर तू माझा अपमान केला होतास. सर्वांसमोर तुला बोलायची काहीच गरज नव्हती. माझी चूक नसताना सुद्धा मी सगळं काही ऐकून घेतलं, परंतु हे सगळं मी कोणासाठी केलं होतं ह्याचा तू विचार तरी केलास का? अरे हे पेढीसाठीच केलं होतं ना की आपल्याला चांगले डील मिळावे यासाठीच मी हे करत होते ना. परंतु तुला ऐकून घ्यायचंच नव्हतं आणि तुला माझं म्हणणं पटतही नव्हतं. तुला तरी असं वाटत होतं की खूप मोठा मी गुन्हा केला आहे आणि म्हणूनच तू कांगावा करून दाखवत होतास. तर आता अद्वैत म्हणतो माझी चूक झाली, मला मान्य आहे, मी माझी चूक कबूल करतोय ना. तर कला म्हणते परंतु चूक करण्या अगोदरच विचार करायला हवी. तर आता अद्वैत कलाला म्हणतो मी आता काय करू, तुझ्यासमोर हात जोडू का? हवं तर मी हात जोडायलाही तयार आहे, परंतु खरंच माझी चूक झाली, मला माफ कर. तर आता कला ही अद्वैतला माफ करेल का? आणि आता कला अद्वैतला बनवलेला डिझाईन देईल का? आता त्या डिझाईनमुळे अद्वैतला स्वामीनाथन यांचा डील मिळेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.